कुडाळच्या एस टी बस स्थानकामध्ये काय चुका झाल्या त्याच्यावर टीका करण्यापेक्षा आता सत्ता आपली आहे त्यामुळे प्रवाशांना आवश्यक असलेल्या सुविधा देण्याची जबाबदारी आपली आहे त्या सुविधा देण्यासाठी मी कटिबद्ध आहे आणि त्या सुधारणा करण्यासाठी मी प्रयत्न करेन असे आश्वासन आमदार निलेश राणे यांनी कुडाळ येथील लालपरी लोकार्पण सोहळावेळी दिले कुडाळ एसटी बस आगाराला प्राप्त झालेल्या पाच लालपरी बसीसचा लोकार्पण सोहळा आमदार निलेश राणे यांच्या हस्ते कुडाळ एस टी बस स्थानक येथे संपन्न झाला यावेळी यंत्र अभियंता सुजित डोंगरे विभागीय स्थापत्य अभियंता अक्षय किंकरे कुडाळ एस टी बस आगार प्रमुख रोहित नाईक जिल्हा प्रमुख दत्ता सामंत उपनेते संजय आंग्रे जिल्हा सरचिटणीस दादा साईल प्रमुख अरविंद करलकर कुडाळ प्रमुख विनायक राणे ओरोस प्रमुख दीपक नारकर भाजपा तालुकाध्यक्ष संजय वेंगुर्लेकर प्रमुख ओंकार तेली संघर्ष समितीचे निलेश तेंडुलकर गटनेता विलास कुडाळकर नगरसेवक नयना मांजरेकर श्रुती वर्दम पावशी सरपंच वैशाली पावसकर रेवती राणी आबाधडाम संजय भोगटे सुनील बांदेकर राकेश कांदे वाहतूक निरीक्षक पल्लवी मोरे आदी उपस्थित होते या लोकार्पण सोहळ्यावेळी आमदार निलेश राणे यांनी सांगितले की कुडाळ एसटी बस आगाराच्या अनेक समस्या आहेत त्या पूर्ण करण्यासाठी मी कटिबद्ध आहे ही सेवा प्रवाशांसाठी मिळते त्यामुळे ती सेवा चांगल्या प्रकारे मिळावी ही आमची धारणा आहे त्यामुळेच त्या परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांना आमच्या मागण्या दिल्या आहेत अजून ज्या काही मागणी आहे त्या पूर्ण करण्यासाठी मी पाठपुरावा करत राहीन ज्यांनी चुका केल्या आहेत त्याच्यावर टीका करण्यापेक्षा त्या सुधारणा करण्यावर मी भर देणार आहे कुडाळ शहरामध्ये अनेक समस्या आहे सर्वात मोठी समस्या ही वाहतूक कोंडीची आहे ही समस्या सोडवण्यासाठी पोलीस उपप्रादेशिक परिवहन अधिकारी नगरपंचायत यांच्या बैठक घेऊन वाहतूक कोंडीचे नियोजन केले जाणार असे सांगून अभिमन्यू हॉटेल ते भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यापर्यंत अतिक्रमण हटवून रस्त्याचे रुंदीकरण केले जाणार आहे यासाठी कॉन्क्रीटीकरण रस्ता करण्यासाठी प्रयत्न केले जात आहेत तसेच कुडाळ पोलीस ठाणे येथे असलेल्या शासकीय जागेमध्ये सुशोभीकरण करण्याचा आमचा मानस आहे हे शहर एकविसाव्या शतकातील दिसलं पाहिजे वाटलं पाहिजे यासाठी आमचा प्रयत्न राहणार आहे त्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न आम्ही करणार असल्याचे आमदार निलेश राणे यांनी पिंगुळी पर्यंत जाणारा रस्ता सुद्धा रुंदीकरण केला जाणार आहे असे त्यांनी सांगितले या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन वाहतूक नियंत्रक महादेव आंबेस्कर यांनी केले कुडाळ एस टी बस आगाराला मिळालेल्या

मला या विषयाची माहिती दिली आणि जेव्हा मी या उभ्या विभागाचे मंत्री सन्माननीय सरनाई साहेब यांच्याशी संपर्क साधला त्यांच्या कार्यालयाशी संपर्क साधला म्हणजे महायुती सरकार जे काम करतं ते सर्वसाधारण माणसांसाठी सर्व सर्वसाधारण प्रश्नांसाठी किती जागरूक आहे याचं उत्तम उदाहरण म्हणजे आजचा हा कार्यक्रम आहे त्यांनी लगेच त्यांच्या डिपार्टमेंटला ज्या काही सूचना द्यायच्या आहेत त्या ते दिल्या त्यानंतर आज आपल्याला ज्या ड्यू होत्या अख्ख्या जिल्ह्यामध्ये त्यापैकी आपल्याला आज पाच बसेस इकडे दिलेल्या आहेत त्याबद्दल मी खरोखरच या विभागाचे मंत्री सन्मान्य प्रतापजी सरनाईक साहेब यांचे मनापासून आभार व्यक्त करतो त्यांच्या सचिवांचे आणि त्यांच्या पूर्ण स्टाफचे मनापासून आभार व्यक्त करतो की एवढ्या तातडीने एका लोकप्रतिनिधीची दखल घेऊन त्यांनी आपल्यासाठी आज ह्या प्रसेस पाठवल्या खरोखरच त्यांचे आभार आहे कारण का हे महायुती सरकारमधून होऊ शकतं हे आपण वारंवार दाखवतो मागच्या चार पाच महिन्यापासून जो जे काही विकास कामं झाली लक्षात घ्या निलेश राणे जरी त्याला नाव लागलं असेल तरी त्याचं खरं श्रेय हे महायुती सरकारला जातं हे विसरून काढलं कारण का आपण जे प्रस्ताव घेऊन जातो आपण जे विषय घेऊन जातो ते शासन दरबारी सोडवण्याची जबाबदारी तिकडच्या मंत्रालयातल्या अधिकाऱ्यांची असते मंत्र्यांची असते आणि कामा कामा त्या कामाची गंभीर दखल घेऊन ती कामं तळागळापर्यंत उतरावी त्या त्या विषयाला उत्तर मिळावं यासाठी मंत्रालय स्तरावर महायुती सरकार जसं काम करतोय जस त्याला तोड नाही असं मी जे काही डोळे देखल बघतोय खरोखरच मी तुम्हाला सांगतो अनेक सरकार आम्ही बघितले पण एवढं जागरूक सरकार महायुतीचं हे आपल्याला मिळालं आहे आपण खरोखरच नशीबवानच आहोत की आपल्याला फक्त हाच विषय नाही असे अनेक विषय आपल्याला महायुती सरकार हे खाली तळागाळापर्यंत आहेत यासाठी खरोखरच त्यांचे आभार हे सांगत असताना एस टीचे अनेक विषय आज दादासाहेब यांच्या मनोगामध्ये त्यांनी मला सांगितले आणि मला सन्मान्य तेंडुलकर साहेबांनी हे पत्रही दिलेलं आहे मी येणाऱ्या काही दिवसांमध्ये सदानी सरनाईक साहेबांच्या दालनामध्ये एक मिटिंग लावतो आहे आपले काही प्रमुख एस टीतले आणि आमचे काही सहकारी पक्षातले आणि युतीतले आपण सगळ्यांनी यावं <laughs> आणि त्या मिटिंगला हजेरी लावावी महायुती म्हणून अशी आपल्याला मी विनंती करणार आहे कारण का कुठलेच प्रश्न आपण जेव्हा शासन दरबारी नेतो तेव्हा आपण काय मांडतोय हे तोपर्यंत मंत्रालय आणि त्या स्तरावर कळत नाही तोपर्यंत आपले प्रश्न सुटत नाही दादासाहेब आपण जे प्रश्न आज इकडे उपस्थित केले ह्या आगराबद्दल जे काय केले कुठल्या सरकारमध्ये ह्याचं डेव्हलपमेंट झालं ह्याच्यामध्ये मी पडणार नाही मी कोणावर टीका ना। करणार नाही काही झालं असेल तर आपण दुरुस्त करायचं दादासाहेब टीका करण्याचे दिवस गेले आपण कोणावरही टीका करत बसायचं नाही आपल्याला लोकांनी निवडून दिलं लोकांनी निवडून दिलंय म्हणून ह्याच्यात ज्या काही चुका असतील त्या सुधारण्याची जबाबदारी आपल्यावर हो आहे आणि लोकांनी आपल्यावर हो दिली आणि म्हणून ज्या ज्या काही गोष्टी इकडे आपल्याला जाणवत आहेत की इकडे दुरुस्त झाल्या पाहिजे ते सगळ्या दुरुस्त होतील एवढे आज मी या व्यासपीठावरून आपल्याला शब्द देतो ह्याच्यामध्ये कुठेही तडजोड होणार नाही कामाचा दर्जा कुठेही खाली यायला देणार नाही आणि जसं आपण बोलला की सिंधुदुर्गात किंवा राज्यात हा आघाड हा एक नंबरवर असावा ते देण्याचा प्रयत्न मी त्यांना करू आज आणि त्यावर आपल्याला सांगतो अनेक विषय या शहराचे पण आहेत शहरामध्ये आगर आहे म्हणून काही शहराचे आपले अनेक इकडे सहकारी इकडे उभे आहेत त्यांनाही सांगतो हा आपला जो बाहेरचा रस्ता आहे तो आपल्या एम आय डी सीचा रस्ता जिथे संपतोय तिथून ते आपल्या बाबासाहेब आंबेडकर साहेबांच्या पुतळ्यापर्यंत हा रस्ता आपण बाराशे मीटरचा आपण कॉन्क्रीटचा करतोय आणि त्याला प्रॉपर त्याला बाजूला ब्युटिफिकेशन करणार आहे कुठेही आज परवा पण मी कुठेतरी पत्रकारांच्या कुठल्या तरी डिजिटल मीडियाच्या बातमीमध्ये बघितलं की ट्रॅफिकचा विषय मी लवकरात लवकर नंदकिशोर काळे आमचे आर डीओ तिकडच्या आहेत काय म्हणतात ऑफिसर आहेत त्यांच्याशी बोलून ट्रॅफिकचा विषय आणि आपला हा जो तुम्हाला सांगितला तो आणि तिकडे जे त्रिकोण आहे त्या त्रिकोणला आपण जे मालवणमध्ये रॉक गार्डनला एक कन्सल्टंट अपॉइंट केला होता जेव्हा आमची तेव्हा मिटिंग झाली होती मालवण नगरपालिकेमध्ये तो जो कन्सल्टंट रॉक गार्डनचं ब्युटिफिकेशन बघतोय तो आपला पोलीस स्टेशनला लागून जो एक त्रिकोण आहे तो अनेक लोकांची मागणी होती लायन्स क्लबची मागणी होती रोटरी क्लबची मागणी होती अनेक ज्येष्ठांची आणि नागरिकांची मागणी होती की तिकडे एक ब्युटिफिकेशनचा भाग म्हणून तो सगळा भाग डेव्हलप व्हावा तोही कन्सल्टंट आता त्याच्यावर काम करतो येणाऱ्या काही काळामध्ये शहराला तुम्हाला ती सगळी डिझाईन दाखवतो आणि सगळ्यांना मान्य असेल सगळ्यांचं एकमत असेल तर त्याही डिझाईनला तिकडे सुरुवात होईल म्हणजे तोही ब्युटिफिकेशनचा भाग पिंगुळीला जो रस्ता सरळ जातो काही लोकांची मागणी होती की तिकडे रोड बाइंडिंगचं काम व्हावं म्हणून अधिकाऱ्यांना सूचना दिलेल्या आहेत की आपला जो पोलीस स्टेशनचा एक भाग कोकणटच्या इकडून जातो तो वेगळा आणि तो चिप आपल्या पिंगुळीच्या सरळ जातो पिंगुळीला सरळ जातो तिकडे रोड वाईडनिंगचा जो काही प्रस्ताव आम्हाला दिला होता तोही अधिकाऱ्यांना दिलेला आहे अभियंत्यांना सांगितलंय लवकरात लवकर लौकर, रोड वाईडिंग तिकडे कसं होईल ह्याचाही प्रस्ताव ते आपल्याला देणार आहेत तेही आपण मंजूर करायच्या मार्गावर आहोत म्हणजे पिंगोळीला जाणारा रस्ता तो जो तिकडे ट्रॅफिकचा भाग होतो तिकडची जी दुकान आहे त्यांना थोडं त्यांना योग्य ती जागा देऊन त्यांना योग्य तो मुबंध देऊन तोही रोड वाईडनिंगचा भाग आपण हाती घेतलेला आहे असे अनेक विषय शहरामध्ये आपण एकवीसव्या शतकात राहतो त्या शहरामध्ये ते शहर एकवीसव्या शतकात दिसलं पाहिजे याच्यासाठी योग्य ती पावलं आपण टाकतोय आपण जे आजपर्यंत सहकार्य केलं ते मनापासून आपले आभार व्यक्त करतो असं सहकार्य आपण ठेवा आणि कुठलेही प्रश्न कुठलेही प्रश्न आपण माझ्याकडे जे घेऊन या ते शंभर टक्के प्रामाणिकपणे सोडवण्यासाठी जेवढं काय करता येईल तेवढं आमदार म्हणून मी दुःखी